नमस्कार, मी तेजश्री आणि आता आपण पाहतोय Krishimay. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोणते आमदार कितीच्या लीडने निवडून आलेले आहेत. जयकुमार गोरे मान खटावमधून एकोणपन्नास हजार सहाशे पंच्याहत्तर लीडने निवडून आलेले आहेत. त्यांना एकूण एक लाख पन्नास हजार एकवीस मतं मिळालेली आहेत. विजयकुमार पंडित हे अ, गेवराई विधानसभेमधून निवडून आलेले आहेत बेचाळीस हजार तीनशे नव्वदच्या लीडने आणि त्यांना एकूण एक लाख सोळा हजार एकशे एक्केचाळीस मतं मिळालेली आहेत. मावळ मतदारसंघातून सुनील शेळके निवडून आले आहेत. ते एकूण एक लाख पंच्याऐंशी हजार लीडने निवडून आलेले आहेत. त्यांना एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार दोनशे पंचावन्न मतं मिळालेली आहेत. इस्लामपूर मतदारसंघातून तेरा हजार सत्तावीस मतांनी जयंत पाटील निवडून आलेले आहेत. त्यांना एकूण एक लाख नऊ हजार आठशे एकोणऐंशी मतं मिळालेली आहेत. मुंब्रा कळव्यातून जितेंद्र आव्हाड शहाण्णव हजार दोनशे अठ्ठावीस मतांनी निवडून आलेले आहेत. त्यांना एकूण मतं एक लाख सत्तावन्न हजार एकशे एक्केचाळीस एवढी मतं मिळालेली आहेत. माढा मतदारसंघातून अभिजित पाटील तीस हजार सहाशे एकवीस मतांनी लीडने निवडून आलेले आहेत. त्यांना एकूण मतं एक लाख छत्तीस हजार पाचशे एकोणसाठ एवढी मतं मिळालेली आहेत. कागल मतदारसंघातून हसन मुश्रीफ अकरा हजार आठशे एकोणऐंशी मतांनी लीडने निवडून आले आहेत. त्यांना एकूण मते एक लाख त्रेचाळीस हजार आठशे अठ्ठावीस एवढी एकूण मतं त्यांना मिळालेली आहेत. शिर्डी मतदारसंघातून राधाकृष्ण विखे पाटील सत्तर हजार दोनशे ब्याऐंशी लीडने निवडून आलेले आहेत. त्यांना एकूण मतं एक लाख चव्वेचाळीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर एवढी मिळालेली आहेत. खानापूर आटपाडी मतदारसंघातून सुहास बाबर सत्याहत्तर हजार पाचशे बावीसच्या लीडने निवडून आलेत. त्यांना एकूण मतं एक लाख एकावन्न हजार नऊशे बेचाळीस एवढी एकूण मतं मिळालेली आहेत. कणकवली मतदारसंघातून नितेश राणे अठ्ठावन्न हजार सात मतांनी लीडने निवडून आले. त्यांना एकूण मतं एक लाख आठ हजार तीनशे एकोणसत्तर एवढी मतं मिळालेली आहेत. मालेगाव बाह्य मतदारसंघातून दादा भुसे एक लाख सहा हजार सहाशे सहाच्या मताच्या लीडने निवडून आले. त्यांना एकूण मतं एक लाख अठ्ठावन्न हजार दोनशे चौऱ्याऐंशी मतं मिळालेली आहेत. महाड मतदारसंघातून भरत गोगावले सव्वीस हजार दोनशे दहा मतांच्या लीडनी निवडून आलेत. त्यांना एकूण मतं एक लाख सतरा हजार चारशे बेचाळीस एवढी मिळाली आहेत. परळी मतदारसंघातून धनंजय मुंडे एक लाख छत्तीस हजार चारशे सेहेचाळीस मतांच्या लीडनी निवडून आले. त्यांना एकूण मतं एक लाख ब्याऐंशी हजार एकशे सत्तर एवढी मिळाली आहेत. कसबा मतदारसंघातून हेमंत रासने एकोणीस हजार चारशे तेवीस मतांच्या लीडनी निवडून आले. त्यांना एकूण मतं नव्वद हजार सेहेचाळीस एवढी मिळाली आहेत.